नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या सर्व मैत्रिणींना माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आज आहे सव्वीस जानेवारी. सव्वीस जानेवारीच्या सर्वांना सर्वप्रथम खूप खूप शुभेच्छा. रिपब्लिकन डेच्या पण तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज आहे पौष रविवार. तर पौष रविवारविषयी मैत्रिणींनो मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. आणि पौष रविवारचा हा सर्वात शेवटचा रविवार आहे. तर शेवटच्या रविवारी आपण बघणार आहे की ज्या मैत्रिणींची चार रविवार पूजा झालेली नाही आहे ते चौथ्या रविवारी किंवा रथसप्तमीच्या दिवशी अशा प्रकारे तुम्ही पूजा करू शकता मैत्रिणींनो. तर त्या पूजेची मांडणी आणि पौष रविवाराची पूजा कशी केली जाते तर हे मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वप्रथम आता मी तुम्हाला दाखवते की पूजेची मांडणी कशी करायची. तर आता मी तुम्हाला दाखवणार आहे आपल्याला पूजेसाठी काय काय लागणार आहे आणि पूजेची मांडणी कशी करायची. तर कोणी कोणी मैत्रिणींनो रांगोळीचा पण सूर्यनारायण काढते आणि कोणी कोणी तांब्याचा पण. तर तांब्याचा सुवर्ण सूर्यनारायण मिळाला तुम्हाला तर हे फार शुभ आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला एक वाटी सव्वा वाटी गहू टाकून घ्यायचे किंवा रांगोळीचा सूर्यनारायण काढायचा तर त्याच्यावर तेही पण गव्हावरच काढायचा किंवा असा तां हे गहू टाकून घ्यायचे, तांदूळ टाकून घ्यायचे. शक्यतोवर लाल कपड्यावर गहूच टाकलेले खूपच शुभ मानले जाते. आणि एक हार लागेल तुम्हाला गणपतीची पूजा आणि हा रानूबाईसाठी एक विळा. ही रानूबाईची कथा आहे त्याच्यामुळे एक विळा. आपण सव्वीस जानेवारी असल्यामुळे मैत्रिणींनो मी झेंड्याची पण पूजा मी इथंच करत आहे. त्यानंतर तुम्हाला एक गळवा जो आहे तो स्वच्छ पाणी भरून लागेल, तर त्याचा पण मी तुम्हाला उपयोग सांगते. नैवेद्यासाठी तुम्हाला मैत्रिणींनो गुळ खोबरंचा नैवेद्य लागणार आहे. त्यानंतर तीळ आणि थोडेसे तांदूळ लागणार आहे. तर बघू शकता तुम्ही आपण सूर्यनारायणासाठी हा वसा, हा या वसाला पण सर्वात जास्त महत्त्व आहे मैत्रिणींनो. तर हा सात्याचा तुम्हाला वसा लागणार आहे. त्यानंतर बघू शकता तुम्ही हा सूर्यनारायण आणलेला आहे आपण. तर साधा मिळतो हा पितळीचा. तर हे नाक डोळे वगैरे हे मी घरी तयार केलेले आहे, रात्री थोडंसं कलर केलं मी याच्यात, तर तुम्ही पण करू शकता. हा असा पितळीचा सूर्यनारायण मिळतो. तर हा कुठल्याही पूजेच्या दुकानात तुम्हाला सूर्यनारायण मिळून जाईल. तर ही स्पेशल वास्तुदोषासाठी आणि शनिवाहक दुर्घटना यासाठी हा असतो. तर या सूर्यनारायणाची पूजा आज आपल्याला करायचा आहे. तर शेवटचा पौष रविवार आहे. तर चला मग आता मी तुम्हाला सांगते. ज्यांना सूर्यनारायण मिळाला नाही त्यांनी दूध, अष्टगंध आणि लाल फुलं असं मिक्स करून मैत्रिणींनो आपल्याला अष्टगंधाचा सूर्यनारायण काढायचा आहे. दुधाचा अष्टगंध आणि थोडंसं कुंकाचा वापर करून एका तांब्याच्या प्लेटीमध्ये काढायचा, त्यावर गहू टाकायचे, सूर्यनारायण काढायचा किंवा गव्हाचा पण सूर्यनारायण निघतो तर तो पण तुम्ही काढला तरी चालेल. त्यांना वस्त्र करायचं आहे. तर या वस्त्राला हा वसा कर हा वसा करण्यासाठी खूप महत्त्व आहे. तर ज्यावेळेस तुम्ही सूर्यनारायण स्थापन करता तर त्यावेळेस जो मी तुम्हाला सांगणार आहे की कोणता मंत्र म्हणायचा आणि कोणत्या मंत्राने हा वसा तुम्हाला घ्यायचा आहे. तर चला मैत्रिणींनो आपण आता सूर्यनारायणाचा अभिषेक करणार आहे. सर्वप्रथम तुम्ही या तांब्याचा सूर्यनारायण स्थापन करण्याआधी आपण याचा अभिषेक करायचा, त्यानंतर त्याच्यावर ठेवायचा आहे. एक लोटा जल, हे एक लोटा जल तुम्हाला पूर्ण सूर्यनारायणावर टाकायचं आहे. त्यानंतर बघू शकता मैत्रिणींनो, तुम्ही जे आपल्याला तीन तीळ आणि दोन तांदूळाचे दाणे, तीन तीळ आणि दोन तांदूळ दोनच तांदूळाचे दाणे, तर अशा प्रकारे या वस्याचं महत्त्व दिलं आहे. सर्व लेडीज ज्याच्या राशीमध्ये मैत्रिणींनो सूर्यनारायण हा कमजोर असतो, सूर्यनारायण सूर्यनारायण कमजोर असतो, तर त्याची आता धनुराशीमध्ये मकर मकर संक्रांतीच्या दिवसपासून सूर्यनारायण हा धनुराशीमध्ये प्रवेश करतो. तर सूर्यनारायण बळकट असेल तर तुमचे प्रत्येक कामं जे आहे ती सफल होतात. तर त्यासाठी आपल्याला हे व्रत चार रविवार किंवा पाच रविवार असे रविवार पडत असतात, हे पौष रविवार. तर पौष रविवारपैकी चौथ्या रविवारी करा किंवा रथसप्तमीच्या दिवशी तुम्ही ही पूजा केली जाते. तर चला मग आज आहे शेवटचा रविवार. आजपर्यंतच्या रविवारी मी तुम्हाला पूजा दाखवलेली नाही. मागच्या वर्षी मी रांगोळीचा सूर्यनारायण काढला होता, मागच्या वर्षीचा पण माझा व्हिडिओ आहे आणि या वर्षीचा पण व्हिडिओ आता मिळाल्यामुळे तर थोडीशी हा सूर्यनारायण मिळाल्यामुळे आपण तुम्ही ह्या जे हा जो लोटा आहे याचा अर्घ तुम्ही प्रत्यक्षात सूर्यनारायण म्हणून या सूर्यनारायणावर आपल्याला टाकायचा आहे. तर चला मग आपल्याला मी तुम्हाला सांगते कसं कसं सूर्यनारायणाची पूजा करायची. तर चला मग या आता पाहूया आपण. गणपतीची आंघोळ आणि अभिषेक करून पूजा केलेली आहे मैत्रिणींनो. आता आपण सूर्यनारायणाची पूजा दाखवत आहे मी तुम्हाला. सूर्यनारायण तुम्ही आता कोणता मंत्र म्हणसाल ते पण तुम्हाला सांगते. ओम ब्रह्मस्वरूपेण सूर्यनारायणाय नमः, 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 ओम ब्रह्मस्वरूपेण सूर्यनारायणाय नमः. आता बघू शकता आपण हे एक लोटा जल घेतलेला आहे मैत्रिणींनो. आता आपण याच्यावर पूर्ण दही दुधाचा अभिषेक केलेला आहे. आता एक लोटा जलमध्ये तुम्हाला थोडंसं कुंकू टाकायचं आहे, अष्टगंध टाकायचा आहे, थोडंसं आपल्याला लाल फुलाच्या पाकळ्या टाकलेल्या आहे आणि थोडेसे तांदूळ टाकायचे आहे. त्यानंतर मैत्रिणींनो तुम्हाला दाखवणार आहे मी, जर जे जे आपण हे वसलेलं आहे बघू शकता, हे दोन तांदूळ आणि स्वच्छ पांढरे तीळ दाखव इकडे, तीन तांदूळ आणि दोन हे दोन तांदूळ आणि तीन तीळ घ्यायचे. हा राणूबाईचा वसा आहे, तर याला खूप महत्त्व आहे मैत्रिणींनो. तर हे आपण या पाण्यामध्ये सोडायचे आहे. आणि आता हे जे पाणी आहे मैत्रिणींनो, सूर्याकडे बघत आपल्याला सूर्याकडे बघत मैत्रिणींनो आपल्याला ओम ब्रह्मस्वरूपेण सूर्यनारायणाय नमः, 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 ओम ब्रह्मस्वरूपेण सूर्यनारायणाय नमः. आता तुम्हाला हा जे आहे हे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे.
बघू शकता तुम्ही आता स्वच्छ आपण हा पूर्ण सूर्यनारायण धुवून घेतलेला आहे. हे पाणी आपण एक साईडला म्हणजे हे कुठं उडलं पण नाही आणि सूर्यनारायणावर आपलं जल पण चढणं झालेलं मैत्रिणींनो. त्यानंतर बघू शकता तुम्ही आपण रास टाकलेली आहे, त्या राशीवर एक रुपया ठेवून आपल्याला सर्वप्रथम आपल्याला या राशीची पूजा करायची. तर सूर्याची कुठलीही पूजा मैत्रिणींनो ही गव्हावरच केली जाते. शक्यतो गहू मिळाले तर तुम्ही गहूच घ्या. बघू शकता तुम्ही आपण असा हा सूर्यनारायण. आता तुम्हाला याचं पण याला अडकवण्यासाठी कडी आहे, तर वर्षभर हा तुम्ही तुमच्या दारावर, सूर्यमुखी दार असेल तर फारच चांगला, याचा असर चांगला होतो. तर हा सूर्यनारायण तुम्हाला असा वर्षभर आपल्या दाराच्या वर लटकून ठेवायचा आहे आणि पुढच्या याला याचीच तुम्ही पूजा करू शकता. चांगला असला तर, खंडला वगैरे तर दुसरा घेऊन यायचा. तर बघू शकता मैत्रिणींनो, तर हा असा सूर्यनारायण आपण स्थापन केलेला. आता आपण सर्वप्रथम याला वस्त्र घालून घेणार आहे. वस्त्र कुठलं दाखव इकडं. तर वस्त्र कुठलं, तर ओम ब्रह्मस्वरूपेण म्हणतानाच हा वसा तुम्हाला म्हणायचा आहे. ओम ब्रह्मस्वरूपेण सूर्यनारायण नमः. हे सात वसे आहेत मैत्रिणींनो, सात वशाची माळ आपल्याला करायची आहे. ओम ब्रह्मस्वरूपेण सूर्यनारायण नमः, ओम ब्रह्मस्वरूपेण सूर्यनारायण नमः, ओम ब्रह्मस्वरूपेण सूर्यनारायण नमः, ओम ब्रह्मस्वरूपेण सूर्यनारायण नमः, ओम ब्रह्मस्वरूपेण सूर्यनारायण नमः. तुम्हाला हे आधी वस्त्र घालून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही आपण हे असं छान वस्त्र घालून घेतलं. त्यानंतर मैत्रिणींनो अष्टगंध फुलं वगैरे वाहून तुम्हाला ब्रह्मस्वरूपेण सूर्यनारायण नमः, ओम ब्रह्मस्वरूपेण सूर्यनारायण नमः, ओम ब्रह्मस्वरूपेण सूर्यनारायण नमः, ओम ब्रह्मस्वरूपेण सूर्यनारायण नमः, ओम ब्रह्मस्वरूपेण. लाल फुलाची आवड आहे मैत्रिणींनो, त्यामुळे आपल्याला गुलाबाची एक पाकळी मिळालेली आपण तीच ठेवणार आहे याच्यावर. आणि नंतर काही असे फुलं ठेवून द्यायचे. तर मैत्रिणींनो आता आपल्याला धूप दीप वगैरे दाखवून धूप दीप दाखवायचं आहे आपल्याला हे संपूर्ण. त्यानंतर मैत्रिणी तुम्हाला आदित्य हृदय स्तोत्र जर येत असेल तर तुम्ही आदित्य हृदय स्तोत्राचा पाठ करू शकता, किंवा सूर्याला आणखी एकदा ओरिजिनल सूर्याला सकाळी उठून ही पूजा केली जाते नारायणाच्या प्रकाशात. तर सूर्यनारायण वर आलेला आहे. कोणी कोणी सकाळी करते पाच वाजता, पाच ते सहाच्या दरम्यान, तर कोणी बाराच्या दरम्यान. तर माझी ही दुपारची पूजा आहे मैत्रिणींनो, की सूर्य माथ्यावर आल्यावर ही पूजा केलेली आहे मी. तर कोणी कोणी सूर्य बुडताना केली जाते. तर अशा तीन प्रकारे या सूर्याच्या पूजा केल्या जातात. तर सर्वांनी ही पूजा करा. सूर्य आपल्या राशीत बळकट असेल तर सर्व तुम्हाला ऐश्वर्य, धनलाभ सर्व प्राप्त होऊ शकते, त्यासाठी ही पूजा केली जाते. तर बघू शकता. त्यानंतर मैत्रिणींनो थोडंसं अत्तर आपण लावायचं विसरले मी, आणि थोडंसं अत्तर वगैरे लावून आपण ही सूर्यनारायणाला थोडीशी पूजा करून घ्यायची आहे.
तर सुगंधित अत्तर. त्यानंतर तुम्हाला सांगायचं राहिलं की हे गाजरं बोरं जे मार्केटमध्ये आलेलं आहे मैत्रिणींनो, गाजर, बोरं, वाटाण्याच्या शेंगा, हरभरा हे तुम्ही या पूजेसाठी आपल्याला वापरायचं आहे. तर काही काही वापरत नाही. त्या त्यानंतर मैत्रिणींनो तुम्हाला सांगायचं आहे आदित्य हृदय स्तोत्र पाठ कराय म्हणायचं आणि त्यानंतर सूर्यनारायणाची आरती स्वामी समर्थाच्या पुस्तकात सेवेमध्ये दिलेली आहे, तर ते तुम्ही म्हणू शकता. तर मला येते, मी माझी पाठच आहे तर ती म्हणणारच आहे मी. तर तुम्हाला येत नसेल तर स्वामी समर्थाच्या सेवेमध्ये पुस्तकात दिलेली आहे नारायणाची आरती, तर ती आरती म्हणायची, आदित्य हृदय स्तोत्राचं पठण करायचं आणि साधी सिंपल आणि एक टाइम जेवण करून हा उपास आहे. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो साधी सरळ आणि सोपी अशी सूर्यनारायणाची सेवा आहे. तर आज आहे प्रजासत्ताक दिन, त्या सॉरी तर त्या तर मैत्रिणींनो आपण नैवेद्य वगैरे दाखवायचा गुळ खोबऱ्याचा.
डबल मन.
तर आज रिपब्लिकन डे असल्यामुळे मैत्रिणी तर सव्वीस जानेवारी निमित्त आपण मैत्रिणींनो इथेच झेंड्याची पूजा केलेली आहे मैत्रिणींनो मी साधी आणि सरळ जशी मला येते तशी, पर सूर्यनारायणाची पूजा तुम्ही अशीच करू शकता. आपण गुरु खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला आहे, तर हे आपण दूध ठेवलेलं आहे मैत्रिणींनो. तर हे दूध तुम्ही प्रसाद म्हणून सर्व घरातल्या मंडळींनी घेतलं तर आपल्या आरोग्य आरोग्यासाठी खूप लाभदायक आहे. त्यासाठी हा प्रसाद खूप महत्त्वाचा आहे दुधाचा. तर हा सर्व घरातल्या मंडळींना मैत्रिणींना प्रसाद द्यायचा, आरती करायची आणि आरती झाल्यानंतर तुम्ही सर्व घरातल्या मंडळींनी हा प्रसाद घ्यायचा. तर अशा प्रकारे तर अशा प्रकारे मैत्रिणींनो बघा तुम्ही आपल्याला अशी सूर्यनारायणाची पूजा करायची आहे. तर धूप दीप आरती दाखवून आपण आपली पूजा संपन्न झालेली आहे. तर आरती वगैरे मी तुम्हाला दाखवलेली नाही, खूप मोठा व्हिडिओ असल्यामुळे. तर या व्हिडिओमध्ये जर माझं काही चुकलं असेल बोलताना तर सॉरी. आणि माझा व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. नमस्कार.